शिवणी-वांगी येथील निकृष्ट रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुक्याच्या वतीने कडेगाव तालुक्यातील शिवणी-वांगी येथील निकृष्ट रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून शासनाचे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक कडेगाव तालुक्यातील खड्डेमय रस्ते व पूर्णपणे निकृष्ट झालेले रस्ते दुरुस्त करण्यासाठी पंचायत समिती बांधकाम विभाग यांना वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून विनंती केली होती. तरी आज अखेर कोणतीही उपाययोजना रस्ते दुरुस्त करण्याबाबत झाली नसल्याने खड्ड्यात वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, तालुका सचिव प्रशांत पाटील, उपविभाग अध्यक्ष अजय शिंदे, विभाग अध्यक्ष शंकर जगदाळे तसेच महाराष्ट्र सैनिक विश्वजित काकडे, महेश पवार, प्रतीक जाधव, सागर मोहिते, सुमित जाधव, विश्वजित मोहिते, संग्राम भिसे, विवेक पवार हे उपस्थित होते.